मुंबईत गणेशोत्सवाची धामधूम सुरू असताना लालबागकर मात्र एका गंभीर घटनेमुळे हादरले आहेत. लालबागमध्ये बेस्ट बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात घडला. यात 9 जण गंभीर जखमी झाले तर एका लालबागकर तरुणीचा मृत्यू झालाय. नुपुरा मण्यार ही तरुणी आपल्या कुटुंबियाचा आधार होती. कोरोना काळात वडिलांचं निधन झाल्याने वडिलांच्या जागेवर नुपुराला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये नोकरी लागली होती. पुढील काही महिन्यातच नुपुराचं लग्न होणार होतं, मात्र काळाने घात केला. रविवारी रात्री 9 ते 10च्या सुमारास 66 क्रमांकाची बस ही दक्षिण मुंबईतील बेलार्ड पियर येथून सायनमधील राणी लक्ष्मीबाई चौकाकडे जात असताना ही घटना घडली. गणेश टॉकीज येथून बस पुढे येत असताना मद्यधुंद अवस्थेत असलेला प्रवासी आणि बस चालकामध्ये बाचाबाची झाली. सिग्नलवरच बस थांबवण्यासाठी हा मद्यधुंद प्रवासी बस चालकाकडे हट्ट करत होता. याच मुद्द्यावरून दोघांमध्ये वाद झाला. प्रवाशाने चालकाला खेचलं. यामुळे बस चालकाचं बसवरील ताबा सुटला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. आरोपी दत्ता शिंदे याला अटक करण्यात आली आहे आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कालच्या लालबागचे बस अपघाताच्या प्रकरणामध्ये काळाचौकी पोलीस स्टेशन येथे CR number 262/24 या अंतर्गत BNS कलम 105, 125, नंतर 132, 115, त्याचबरोबर 352 व इतर ॲडवाइस सेक्शन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जो आहे त्याला पोलिसांनी अरेस्ट केलं आहे. एकंदरीत अपघाताची पार्श्वभूमी पाहता जी BMCची बस जी आहे ती चिंचपोकळी ब्रिजवरून नॉर्थ बाउंडकडून सायन ठिकाणी जात असताना गरमखडा मैदानच्या इथे जो व्यक्ती गाडीमध्ये बसमध्ये होता त्यांनी ड्रायव्हरशी हुज्जत घातली, झटापट केली. त्यामुळे ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि एकूण 3 फोर व्हीलर आणि 3 टू व्हीलरला व इतर जे पदचारी होते त्यांना त्यांनी जखमी केलं. त्याच्यामध्ये एक 27 वर्षीय महिलेचा मृत्यू झालेला आहे व इतर 9 जण यामध्ये इंजुर्ड आहेत.
पण या साऱ्यात एका निष्पाप तरुणीचा जीव गेला. कुटुंबाचा कमावता आधार गेला. एका मद्यधुंद व्यक्तीच्या चुकीमुळे सर्वसामान्य सुखी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आरोपीची नशा दुसऱ्या दिवशी उतरलीही असेल, पण निष्पाप नुपुराच्या जाण्यानं मण्यार कुटुंबियांवरील झालेल्या आघाताचं काय? लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, lalbaug.